नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधील भारतीय जनता पक्ष, आरपीआय मित्रपक्ष व लोकसेवा आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान व नगरसेवक पदाचे उमेदवार वैशाली विजय वाजे व संतोष माधव शिंदे यांच्या प्रचारार्थ अन्नपूर्णानगर येथे कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कॉर्नर सभेच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर शिंदे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे, संजीवनी एज्युकेशनचे विश्वस्त अमित कोल्हे, परिसरातील ज्येष्ठ नागरिक अंबादास अंत्रे, प्राध्यापक सोनवणे, डॉक्टर शिंदे, विवेक सोनवणे आदींसह प्रभागातील उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण आभार व्यक्त केले पाहिजे की आपलं दैनंदिन जीवन सुखकर कसं होईल याच्याकरता विद्यापीठाच्या माध्यमातून एक घेतलेला छोटासा पुढाकार आहे. त्याचप्रमाणे टोल फ्री नंबर, ज्याच्यावर ज्यांना ॲप ऑपरेट नाही करता आलं तर टोल फ्री नंबरवर जरी तक्रार नोंदवली त्याचं टोकन जनरेट होईल. आपली तक्रार सुरुवातीला लागतील दोन चार दिवस, पाच दिवस, सात दिवस, पण कालांतरानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत ती तक्रार कशी आपल्याला मिटवता येईल याच्यासाठी आपण तो टोल फ्री नंबर काढतो आहे. ॲपवर देखील कुठल्याही रस्त्याचं, गटारचं हे जे काम असेल त्याचं टेंडर कधी निघालं, ते कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, त्याचा नंबर काय आहे, त्याची इस्टिमेट काय आहे, कामाची स्टेज काय आहे, हे सगळं त्या ॲपवर माहिती देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. त्याचबरोबर रोजगाराच्या दृष्टिकोनातून देखील जरी नगरपालिकेच्या आधिपत्याखाली तो विषय येत नाही तरी त्याही अनुषंगाने आम्ही प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. खरं तर विरोधकांमुळे एक मोठं पाप त्यांनी केलं. आपलं जे एम I D C Chande कसाऱ्याला येत होती आणि अमितदादांनी मला एक संकल्पना सांगितली होती, शिर्डी कोपरगाव ही ट्विन सिटी म्हणून आपल्याला डेव्हलप करता येईल, अनेकांना रोजगार या ठिकाणी मिळेल. परंतु एक राजकीय आकाशापोटी, श्रेयवादापोटी आजही यूट्यूबवर अवेलेबल आहे, त्यांनी विरोध केला आणि ती आपल्या तालुक्यातून वैजापूर त्या ठिकाणी गेली, तरी त्याच्यासाठी देखील मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द दिलेला आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी अनेक प्रश्न सोडवण्याचा शब्द दिलेला आहे. लोकसभेला आपल्याला कमळ चिन्ह त्या ठिकाणी नव्हतं, तिथं आपल्याला मतदानाचा अधिकार कमळ नव्हतंच म्हणजे त्याच्यामुळे तिथंही कमळाला आपल्याला मतदान करता आलं नाही. आमदारकीला आपल्याला त्या ठिकाणी थांबावं लागलं, तिथंही या ठिकाणी कमळाचा चिन्ह नव्हता. परंतु आता नगरपालिकेला आपल्याला चिन्ह उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळं समोरच्यांना उपमुख्यमंत्र्यांचं ऐकून आमदारकीला आपण त्यांना मतदान केलेलं आहे. परंतु आता मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलेलं आहे की मी विश्वासनामातील सगळे जे काय आपण घेतलेले आहे ते पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहात, तर त्याकरता त्यांचे हात बळकट करायचे. पर्यायाने कोल्हे परिवाराचे हात बळकट होणार आहे. दीड महिन्यात ते दोनदा आपल्या या कोपरगाव नगरीमध्ये येऊन गेले. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ असताना आपल्याकडेच त्या ठिकाणी त्यांनी तीस सभा घेतल्या, त्याच्यापैकी दोन म्हणजे आपल्याकडे एक दिली. त्याच्यामुळे विशेष प्रेम त्यांचं कोल्हे परिवार आणि आपल्या या कोपरगाववर आहे. फक्त एक काम करण्याची संधी आपल्या सगळ्यांना त्यांना द्यायची आहे. आणि येत्या वीस तारखेला आपण कोल्हे परिवार असेल, भारतीय जनता पार्टी असेल, देवेंद्रजी असेल, यांचे हात खऱ्या अर्थाने आपल्याला बळकट करायचे आहे. बोलण्यासारख्या खूप काही गोष्टी आहे, मी फारसा वेळ घेणार नाही, परंतु या वर्षी आपल्याला अधिकची लीड आपल्या या परिसरातून अपेक्षित आहे. कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता, आपलं मत वाया न जाऊ देता, आपल्यातलेच काही जे इतर ठिकाणी उभे असतील त्यांना ते फक्त मत खायसाठी त्या ठिकाणी उभे आहे, त्याच्यामुळं त्यांचा विचार न करता तिन्ही उमेदवारांना आपल्याला, त्यातले एक तुमच्या विरोधातले उमेदवार तर फार कलाकार उमेदवार आहे, त्यांनी हे तरी राहिलं नाही, त्यांनी खऱ्या पोलिसाला फसवलेलं आहे. असे उमेदवार, फसवणारे उमेदवार आपल्या प्रभागात बाहेरून येऊन तिथं म्हणजे ते त्यांच्या समोरचे आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करताय. तुम्ही काळजी करू नका, उमेदवार कोणी असलं तरी त्या ठिकाणी पालकत्व मीच या सभा या वॉर्डाचं घेणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आश्वासित राहा की काही प्रश्न असले तर निम्मे अर्धे सगळे मला ओळखता, माझे नंबरही बऱ्याच शंकडा असतील. हा, या मंदिराच्या किती वर्षाभर सगळ्यात किती दरवर्षी मी येतो का नाही कार्यक्रमाला, पण काही चेहरे असे होते की याच वर्षी चमकले. बरं, हळूहळू नंतर ते वाढायला चालू झाले, मी गेल्यावर कळलं मला. म्हणजे जे लोक स्वतःला नास्तिक म्हणून बाहेर मिरवतात या ठिकाणी एक काहीतरी फसवा कार्यक्रम करून आपल्या समोर आणताय. अगदी दोन दिवस आधीपर्यंत आपल्याबरोबर चर्चा करत होते, सगळ्या गोष्टींवर चर्चा झाली, शब्दांनी त्यांनी अपेक्षा व्यक्त नाही केली. खालचं उपनगराध्यक्ष पद त्या ठिकाणी द्यावा म्हणून त्यांनी अपेक्षा व्यक्त केली, त्यालाही आपण हो म्हटलं. ते विश्वासनामा त्यांच्याशी चर्चा केली. त्या सगळ्या गोष्टी झाल्यावर देखील ताई जाऊन आल्या, यादी सांगितली, त्यांच्याच संस्थेतील कर्मचाऱ्याचं नाव जाहीर झालं उमेदवार म्हणून, ते फटाकडे वाजवले, त्या ठिकाणी अभिनंदनाचा वर्षाव त्यांच्या ग्रुपवर झाला. आणि अचानक दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी आपल्या पाठीत खंजीर खुपसून कोणाच्या सांगण्यावरून केला आपण सगळे लोक सुज्ञ आहात. हळूहळू त्या गाड्याही फिरतील कदाचित, शेवटचे दोन तीन दिवस राहिलेले तर तरी आपल्याला या सगळ्या ताकदी ज्या आपल्या हिताच्या विरोधात काम करताय त्या परतून लावायच्या आहे. म्हणून येत्या वीस तारखेला कमळ या चिन्हावर मतदान करून या सगळ्याच आम्हाला आशीर्वाद देऊन काम करण्याची संधी द्यावी ही विनंती करायला या ठिकाणी आलेलो आहोत. विनंती वजा अधिकाराने त्या ठिकाणी तुमच्याकडे मागणी करायला आलेलो आहोत आणि तुम्ही नाराज करणार नाही ही अपेक्षा घेऊन माझं लांबलेलं भाषण थांबवतो.
अन्नपूर्णा नगरमध्ये तर मी सर्व सर्वांना विनंती होते, म्हणजे कमाल मध्या ताई, कमाल मध्या भाऊ, तर सगळ्यांनी हेच सांगितलं मला की ताई तुम्ही काहीच काळजी करू नका, आमच्या सगळ्यांवर कोल्हे साहेबांचे खूप उपकार आहेत, आम्ही त्यांचीच माणसं आहोत. हे मला प्रत्येक घराघरातून ऐकायला मिळालं भाऊ. म्हणजे ते ऐकून मला चांगलं वाटलं, खूप समाधान वाटलं की हे सगळे आपले संजीवनी समूहाचेच परिवार आहे, कोल्हे साहेबांचा परिवार आहे आणि वार्ड क्रमांक पाच हा कोल्हे साहेबांचाच परिवार आहे असं मी मानते आणि आहेच तो. त्याच्यामुळं आपली पण जबाबदारी आहे की आपण सर्वांनी आमचे जे तीन उमेदवार असतील, आपले पराग संधान भाऊ असतील नगराध्यक्षपदाचे, नगरसेवक पदाचे उमेदवार आपले संतोष भाऊ असतील, मी एक वैशाली वाजे असेल, आपलं पण म्हणजे कर्तव्य आहे, आपण पण त्यांना सहकार्य करायचे आहे. आणि आपल्या येत्या वीस तारखेला आपलं म कमळासमोर बटन दाबून आम्हाला तिन्ही उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने मतदान करायचे आणि विजयी करायचे, ही आपणा सर्वांना विनंती आहे. आणि आपल्या अन्नपूर्णा नगरमध्ये म्हणजे प्रभाग क्रमांक पाचमध्ये जी काही कामं झाली नसतील, काही झाली असतील, आता जा घोरपडे सोनवणे भाऊंनी सांगितलं, सोनवणे सरांनी, विजय भाऊ आपले रात्री अपरात्री कधी फोन करा, ते आपल्या सुखदुःखात हजर आहेत आणि ते खरंच हजर राहतात, कुणी फोन करू ते हजर राहतात. म्हणजे ते पाहत नाही की आपले प्रभागातला माणूस आहे का बाहेरचा माणूस आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण त्यांना सहकार्य करा. आणि जे कामं झाले म्हणजे इथं सोनवणे ताई असतील, ते इथं होत्या त्यांच्या काळात त्यांनी इथं कामं केले आणि आता पण बरेच काही कामं राहिले असतील आणि ते पण आपण पूर्ण करू. आणि मला आज असं कळलं की इथे स्वामी सेवेकरी भरपूर आहेत अन्नपूर्णा नगरमध्ये, तर मी त्यांना भेटले आज, तर त्यांनी त्यांची ताईंची सगळ्यांची एकच इच्छा आहे की ताई आम्हाला इथून गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर आम्हाला गोदा काठला जावं लागतं, सकाळची वेळ असती, भीती वाटती, साधन नसतं, सोडवायला माणसं नसते, त्यांना पण कामाला जायचं असतं. तर त्यासाठी तुम्ही त्यांची सगळ्यांची एकच विनंती होती, ताई आता हे दोन मंदिर झाले आपले, दत्त महाराजांचं मंदिर असेल, महादेवाचं मंदिर असेल, तिथं आम्हाला एक सभा मंडप पाहिजे, इथं साईडला हे पाहिजे, गेट पाहिजे, आणि इथं म्हणजे आपण गुरुचरित्र पारायणाला बसतो तिथं आपली हेळसांड होते बघ गुरुचरित्र पारायणाची ग्रंथाची, तर तसं काही झालं नाही पाहिजे. तर मी तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना ताईंना सगळ्यांना सांगते ताई, हे आपण तुम्ही जेव्हा आम्हाला सगळ्यांना तिन्ही उमेदवार निवडून देशाल तेव्हा पहिलं काम आपण हे सभा मंडपाचं करू, हे मी तुम्हाला सांगते. आणि आपले निवारा केंद्राचे हरिभाऊ गिरमे असतील त्यांना पण मी सांगितले, हा आपण भाऊ इथं म्हणजे सभा मंडपाचं काम करायचं आणि इथं आपलं स्वामी केंद्र सुरू करायचे म्हणून. इथं मी त्यावेळेस मागच्या गुरुवारी आरतीला आले होते, स्वामींची आरती होती, साप्ताहिक आरती असती इथं, तर इथं स्वामी सेवेकरी भरपूर असतात, त्यावेळेस पण उपस्थित होते भरपूर. तर आपला म्हणजे ते सभा मंडप झाल्यावर आपल्या सर्वांना ते गोदा काटला किंवा निवारा केंद्रात जायची गरज भासणार नाही, आपला वेळ वाचन तुम्हाला सगळ्यांना सोयीस्कर होईल आणि आपले स्वामी सेवेकरी पण वाढतील.
तर भुजबळताई पण मार्गदर्शन होत्या, मागच्या गुरुवारी मी पाहिलं, खूप छान मार्गदर्शन करतात त्या, त्यांना पण म्हणजे सेवा करायची संधी मिळत आणि आपल्याला पण सगळ्यांना सेवा करायची संधी मिळत. आपले हे जे राहिलेले कामं असतील, विकास कामं असतील, आपल्याला सगळ्यांना असं वाटतं असेल ही कामे पूर्ण व्हावा तर आपलं कमळाशिवाय आपल्याला पर्याय नाही, कोल्हे घराण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही ताई. तर सगळ्यांनी आपल्याला सहकार्य करा, मदत करा. येत्या वीस तारखेला कमळासमोर बटन दाबून आपण सर्वांनी आम्हा तिन्ही उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावा ही आपल्या सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
घोरपडेजींनी पण आठवण करून दिली की एक उद्देश घेऊन साहेबांनी ह्या परिसरात ज्यावेळेस पहिला कारखाना उभा केला, त्यानंतर डेअरी झाली आणि त्यानंतर संजीवनी शैक्षणिक संकुल झालं, त्या याच्यात सर्वांचा आपला सर्वांचा हातभार होता. हे शक्य झालं पूर्णपणे आपल्या इथं उपस्थित असले हे पूर्ण अन्नपूर्णा नगर आणि ह्या परिसरातल्या लोकांमुळे, कारण की तुम्ही सर्वांनी साहेबांच्या मागे खंबीरपणे उभे होते, त्याच्यामुळं हे सर्व शक्य झालं. मी त्या बाबतीत आपले सर्वांचे आभार मानतो, कारण की कोणालाही काही गोष्टी पुढे न्यायची असतात तर टीम फार महत्त्वाची, आणि ही टीम म्हणजे हे माझ्यासमोर बसलेले, माझ्या इथं मंचावर बसलेले सर्व आदरणीय वर्ग आहे. आज आपण जरी म्हणत असलो की यांनी आपल्या सरांनी विषय घेतला की रिटायर्ड कॉलनी, मी म्हणाल ती रिटायर्ड कॉलनी नाही, ती एक्सपिरियन्स्ड कॉलनी. त्यांचा अनुभव जो आहे तो आज सर्व तीन जनरेशनला कामाला येतो. मी म्हणाल की माझ्यासारख्या युवकाला सुद्धा तो जग अनुभव कामाला येतो, कारण की बऱ्याचशा वेळेस आंत्रे साहेबांनी आम्ही ज्यावेळेस चर्चा करतो तर आंत्रे साहेब मला फार एकोणीसशे साठपासून बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या सांगत असतात, साहेबांबरोबरचे अनुभव, आणि हे सर्व अनुभव आम्हाला तुमच्यातून शिकायला भेटतात. हा परिसर विवेकजीं ज्यावेळेस होते नगर नगरसेवक, त्या पद्धतीने इथं सुरुवात झालेली आहे. भरपूर गोष्टी कामाच्या काम करणंही राहिलेलं आहे, जे अर्धवट राहिलेलं आहे त्यात प्रामुख्याने स्ट्रीट लाईट्स असेल, आपल्या मंदिर परिसरातलं सुशोभीकरण असेल, हे सर्व होईल. पण त्यासाठी आपल्याला आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट असते की केंद्रात आपले आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब आहे, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस साहेब आहे, तर त्यांच्याला विजनला हात धरून जो चाललेले आहे विवेक भैया साहेब यांचं ते दृष्टिकोन आहे की का कशा पद्धतीने हा परिसराचा विश विकास झाला पाहिजे. आपण बऱ्याचशा वेळेस बघतो की हा परिसर जो बघितला आहे तर बऱ्याचशा आता शेजारी संजीवनी युनिव्हर्सिटी आली, तर युनिव्हर्सिटी निमित्ताने इथं ऑटोमॅटिकली आजूबाजूचेही उद्योगाला त्याचे चालना भेटणार आहे. पण हे सर्व करत असताना एका व्यक्तीचं काम नाही, तिथं तुम्ही सर्वही तुमच्या वतीने जे सहकार्य करता त्याच्यामुळंच आपल्याला आपला परिसर प्रगती होतो. बऱ्याचशा वेळेस इतर लोकांचं जे सजेशन असतं ते फार महत्त्वाचं असतं. आमचे सिनियरमध्ये रसाळ सर असतील, इकडं व्ही बी शेळके सर असतील, आमचे एस एम शेळके सर असतील, एक कॉलेजमध्ये असताना बऱ्यापैकी त्यांचा सजेशन्स महत्त्वाचे, आमचे दवंगे सर असतील, म्हणून मी म्हटलं की हे एक्सपिरियन्स कॉलनी, त्याला रिटायर्ड कॉलनी तुम्ही म्हणू नका. रिटायर्ड कॉलनी म्हणजे म्हणजे त्याचं काही हे नसतं, एक्सपिरियन्स महत्त्वाचं. आणि हा अनुभवसाठी आज I I am सारखे जे जागतिक लेवलच्या ज्या बिझनेस स्कूल्स आहे हे मोठमोठ्या केस स्टडीज लिहितात की ह्या परिसराचा विकास कसा झाला, कशा पद्धतीने आपली कौटुंबिक परिस्थिती सांभाळून आपण विद्यार्थ्यांना शिकवतो, हे सर्व महत्त्वाचे एक्सपिरियन्सेस आहे. आपल्याला आपल्या सर्वांना मी पुन्हा एकदा विनंती करेल की ह्या आज होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या इलेक्शनला आपल्या नगराध्यक्षपदासाठी परागजी संधान साहेब, आपल्या वैशालीताई वाजे तसेच संतोषजी शिंदे यांना आपल्याला कमळासमोर बटन दाबून विजयी करायचं आहे. मी आपल्या पुन्हा सर्वांना विनंती करतो की आपण होऊ घातलेल्या ह्या वीस तारखेला आपण जास्तीत जास्त मतदान करावं. आणि ज्यावेळेस आपण म्हणतो की हा आपला परिसर आहे, हा संजीवनीचा परिसर आहे, तर हा एक असा विषय येतो की आपल्यावर अजून जबाबदारी येते, कारण की ह्या वॉर्डातून, ह्या प्रभागातून आपल्याला जास्तीत जास्त लीड द्यायचं आहे, जेणेकरून इतर कुठं काही जरी हे झालं तर आपला पाच नंबरची प्रभाग ही काळजी घेईल. त्यामुळं मी निश्चित आहे आणि मी अपेक्षा करतो की आपण सर्वजण भरभरून मतदान कमळासमोर देऊन आपले सर्व तिन्ही उमेदवारांना निवडून द्याल. मला बोलण्याची संधी दिली त्याबाबतीत धन्यवाद. मी शक्यतो जास्त बोलत नसतो, पण ते थोरात साहेबांनी केलं, वसंतरावांनी केला आग्रह. हा, पुन्हा एकदा आपले सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.